बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठच्या विद्यमाने वर्षावास मालिका कार्यक्रम. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव या मातृसंस्थेच्या आदेशानुसार बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठ पाचगाव ग्रुप मोरबा विभाग यांच्या विद्यमाने वर्षावास मालिका कार्यक्रम एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोरबा नालंदा बुद्ध विहार येथे विद्यमान शाखेचे अध्यक्ष संदेश साळवी यांच्या अध्यक्षतेखाली मंगलमैत्रीत संपन्न झाला. ज्येष्ठ समाजसेवक तुकाराम मोरे व सचिन जाधव यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. तसेच बौद्धाचार्य लक्ष्मण मोरे व धनाजी मोरे यांनी मंगलवाणीतून सामुदायिक बुद्ध धम्म पूजापाठ घेतला. उपस्थित मान्यवरांचे शाखा क्रमांक आठच्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. डॉक्टर आंबेडकरांच्या स्वप्नातील बौद्धमय भारत निर्माण करण्यासाठी बहुजन समाजाचे राष्ट्रव्यापी संघटन या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार धनराज वाघमारे यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय असा हा बौद्ध धम्म आहे. बुद्धाचा धम्म विज्ञानवादी आहे आणि विज्ञानामुळे आज खऱ्या अर्थाने देशाची प्रगती झाली आहे. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान विचारांच्या चळवळीमुळे आपला आदर्श समाज घडला आहे असे असे अभिमानास्पद उल्लेख करून वाघमारे यांनी परिवर्तनशील प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यमान शाखेचे सचिव गंगाधर जाधव यांनी केले होते, तर आभार प्रदर्शन भाऊ ओव्हाळ यांनी केले. तसेच या मंगलमय कार्यक्रमाला माजी समाज कल्याण सभापती अशोक गायकवाड, माणगाव तालुका सचिव आर डी साळवी, उपसचिव रणजित मोहिते, कायदेशीर सल्लागार नरेश जाधव, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, गौतम जाधव, शाखा क्रमांक पाच अध्यक्ष विवेक जाधव, उपाध्यक्ष राजू कासारे, उपचिटणीस नंदू कांबळे, शाखा क्रमांक सहा अध्यक्ष निलेश साळवी, शाखा क्रमांक तीन अध्यक्ष सुनील उभारे, शाखा क्रमांक सात सचिव पांडुरंग मोरे, ज्येष्ठ समाजसेवक संजय गायकवाड, बाळकृष्ण जाधव, प्रकाश ओव्हाळ, बंडू मोरे, महादपोली बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष जितेंद्र साळवी, प्रज्ञाशील बौद्ध विकास मंडळ डोंगरोली कार्याध्यक्ष बळीराम जाधव, भीमनगर बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष राजेंद्र घोलप, कुणाल मित्र मंडळ देगाव अध्यक्ष राकेश मर्चंडे, महिला अध्यक्ष विद्या मर्चंडे, मोरबा बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष राजेंद्र मोरे, मुंबई अध्यक्ष भिकू मोरे, महिला मंडळ अध्यक्ष शुभांगी जाधव, तसेच विद्यमान शाखेचे उपाध्यक्ष प्रदीप हाटे, राजेंद्र मोरे, खजिनदार यशवंत गायकवाड, मोतीराम जाधव, ऑडिटर अक्षय जाधव, संदेशवाहक महेश साळवी, सल्लागार वसंत पवार, उमेश शिर्के या मान्यवरांसह उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
ते केवळ आणि केवळ बुद्ध धर्माचे अवशेष सापडले. ही सत्य परिस्थिती आहे. कारण जे लोक आज काही म्हणत असतील तरी ऐतिहासिक गोष्ट कुठली सिद्ध करायची असेल पुरावे द्यावे लागतात. इथं पोलीस साहेब आहेत, पोलीस साहेब आहेत, त्यांना हे सर्व गोष्टी माहिती. कुठली गोष्ट सिद्ध करायची असेल त्याचा पुरावा द्यावा लागतो. आर्किओलॉजिकल एव्हिडन्स मध्ये देखील पुरावे द्यावे लागतात. एखादी गोष्ट इतिहासात अस्तित्वात होती की नाही याच्यासाठी पुरावा द्यावा लागतो. आणि त्यामध्ये जे अवशेष असतात हे महत्वपूर्ण पुरावा. समजा एखादा राजा झाला की नाही, त्याचा पुरावा काय?
राजाने एखादं गाणं सुरू केलेलं असतं, त्या राजाने काहीतरी एखादा शिलालेख लिहिलेला असतो. आज सम्राट अशोकाचे शिलालेख आहे. यांच्यावरून सिद्ध होतं की ती इतिहासामध्ये घटना घडली की नाही, ती व्यक्ती इतिहासामध्ये होती की नाही. तर आज सगळा भारत बौद्धमय होता. आज जी सम्राट अशोकांनी आणि सर्व बौद्धांनी, बौद्ध राजांनी जी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार स्तूप निर्माण केली, ती आजही अस्तित्वात. आज आपण या परिसरामध्ये राहतो. हा पूर्वीचा एक व्यापारी मार्ग आहे, नालासोपारापासून येतो आणि तो पुढे जातो. आजही आपल्या इथे लेणी आहे, इथे तळ्याला लेणी आहे. आपण इकडे गेलो खाली तर आपल्या हायवेला महाडला तिथे गांधारपालीची लेणी आहे. सगळे नावं पाले, सगळीकडे नावं तुम्हाला सापडतील. तिथेच आजूबाजूला चार पाले आहेत. हे सगळं पाली भाषेशी निगडीत आहे, बुद्ध धर्माशी निगडीत आहे. असे चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार संपूर्ण भारत देशामध्ये विपुल आहे. हा भारत देश एकेकाळी संपूर्ण.